अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
पोरांना अशक्तपणा येस ना आपला पोरेसले, दवाखानामा नेवानंतर अशक्तपणा येस. मग अशक्तपणा घालवण्यासाठी आपण कसं म्हणतो, मोठे माणसं असले का सलाईन बाटली लावून द्या, चांगलं जमून खावायला द्या, तर तब्येत बरं असं. मग तसं पोरेसनं शरीर असं दिवसभरमा पोरेसले आठ वेळा, हे बघ, हे बघ, काय बघ, हे बघ, याच्यात काय बघ, बघ, बंद कर. हे बघ, काय याच्यात बघ, काय रे, काय खाऊ? हा? मग पोरांना आहे ना दिवसभरातनं आठ वेळा थोडं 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 खाऊ घालत राहायचं. म्हणजे कुरकुरे, बिस्किट, बिस्किट सुद्धा नको. बिस्किट आहे ना मैदामध्ये असते, मग ते बिस्किट असं शरीराला चिटकून राहतं ते अंगामध्ये, मग त्याच्यामुळे भूक लागत नाही. आता जसं तुम्ही शिरा बनवला, मग आता शिरा पण जास्त गोड नको आणि जास्त फिका पण नको, आपल्या शरीराला गरज पडेल एवढं. कारण आता आहे ना वय लागत नाही शुगर, बीपी व्हायला. केव्हाही कोणत्याही वयात शुगर, बीपी होऊन जातं. काम करणारा असो किंवा नसो, फक्त एवढंच आहे, वेळेवर खाणं पिणं जर ठेवलं तर शुगर, बीपी होत नाही. फक्त एवढंच आहे तुमचा आता प्रॉब्लेम, आजारपणातनं पोरं उठले म्हणून मग दिवसभरातनं पाच सहा वेळा थोडं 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 देत राहायचं ते मागायच्या पहिले, तरच मग वजन कमी होत नाही. आणि वजन कमी झालं तर मग अजून आजारी पडतो. जर वजन चांगलं राहिलं तर भाऊचं वजन चांगलं होतं, तर भाऊ कमी आजारी पडायचा. दीदीचं वजन कमी होतं, दीदी आजारी पडायची. त्याच्यावरनं तुम्ही दोन पोरांचा अभ्यास करून घ्या की पोरं कसे राहू शकतात असं. सध्या आपला पोषण माह चालू आहे. मग पोषण माहामध्ये तेच की आपल्या कमीत कमी फवारणी असलेल्या भाज्या किंवा घराजवळ जर उगवता आल्या तुम्हाला टोपलीमध्ये, कुंड्यांमध्ये कोथिंबीर उगवता येते, कांद्याची पात उगवता येते, सहज टोपलीमध्ये उगवून जाते. आपण शेतात बघतो ते सोप्या सोप्या भाज्या लावण्यासारख्या, किंवा मग गिलक्याचा वेल असेल, कारल्याचा वेल असेल, असं सोप्या सोप्या लावायच्या, कमी खर्चाच्या आणि आपल्याला पौष्टिक राहतील घरासाठी. आणि पोरांना गूळ, शेंगदाणे ते पण थोडंसं खाऊ घाला, म्हणजे रक्त वाढतं. तू पण खाल्लं तरी चालेल. डोळे असे खोल गेलेले आहेत. आणि आपला शेवग्याचा पाला असतो ना, त्याच्या दशम्या, शेवगा, हां, त्या पालाने दशम्या आणि शेवगा आणि शेंग आठवडामध्ये दोन वेळा खावानी. हां? रक्त वाढील, म्हणजे जवळजवळ 90% रक्त वाढत. हां, मग रक्त वाढलं म्हणजे सगळे आजार धुतले जातात. म्हणून पोषण माहामध्येच न करता वर्षभर आपण खाल्लं पाहिजे हिरव्या भाज्या. म्हणजे त्या पण कशा बिना फवारणीच्या. नाहीतर मग आहे ना, आपण हिरव्या भाजीच्या नादामध्ये काही खाऊन घेतलं. आता काही जणांनी त्या दिवशी काय केलं म्हणे, ताई सांगत होत्या, आंबाड्याची भाजी म्हणून, हां, कोणत्या भाजीचा पाला खाल्ला गेला, हां, हां, तर मग त्यांना ॲडमिट, त्या चक्कर यायची म्हणे, ॲडमिट करावं लागलं. म्हणून मग आहे ना, भाज्या कसं धुवून चुवून जवळजवळ 4 दिवस ॲडमिट राहिले ते, सगळेच्या सगळे 4 दिवस ॲडमिट राहिले. लहान मोठं सगळा सगळा.
वास.